आज अवधूतचा पहिला दिवस आहे शाळेचा, तो देवपूजा करतोय. एक एक देव घेतोय का? आता अवधूची देवपूजा झाली आहे आणि तो आता शाळेत चालला आहे, कारण त्यांनी शाळेचा ड्रेस चेंज केला आहे आज पहिला दिवस असल्यामुळं. अवधूत इकडं बघ, पहिला दिवस असल्यामुळे त्याने आज रंगीत ड्रेस घातला, कारण त्याच्या मित्राचा फोन आला आणि भक्ती त्याचा फोन करून राहिली. तिने पण जुनं दप्तर अटकवलं आणि तिला पण शाळेत जायचं. <laughs> कुठं जायचं? हेच लहानपण असतं मुलांचं. तर म्हणलं चला आज पहिला दिवस आहे, मग आज मी त्याला देवपूजा करायला लावली. कशी वाटते बघा देवपूजा माझ्या दादूची. आपण जेवढे लहानपणी त्यांना संस्कार देऊ तेवढे ते चांगले वागते. माझी भक्ती त्याचं पाहून तसंच करते, कारण जे मोठं मुलगा करतं तेच लहान पोरगं करत असतं. बाय बाय, जा शाळेमध्ये हा आता.